पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील बाबूराव नगरमधील बायपासवर म्हणजेच पुणे अहिल्यानगर हायवेवर असणाऱ्या दिग्विजय हिरो शोरूममध्ये गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी हिरो कंपनीने काढलेल्या डेस्टिनी एक्स टेक 125 CC या स्कूटरचे शानदार अनावरण शिरूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पत्रकार बांधवांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी शोरूमचे मालक राजेंद्र भास्कर लामखडे, संचालक तृप्ती राजेंद्र लामखडे, सोहम राजेंद्र लामखडे, स्वयं राजेंद्र लामखडे तसेच ऑटोमोबाईल क्षेत्रातील अनेक गॅरेज मालक, मेकॅनिक व दिग्विजय मोटर्सचा संपूर्ण स्टाफ व अनेक मान्यवर उपस्थित होते. याच डेस्टिनी स्कूटरच्या अनावरण सोहळ्याचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुळे यांनी. पाहुयात.
सर, आपण काय शुभेच्छा द्याल या निमित्ताने?
आज जे नवीन मॉडेल लॉन्च झाला आहे त्याच्या करिता माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
राजेशेठ, काय सांगाल आपल्या शोरूमबद्दल आणि या ठिकाणी किती वर्ष आपलं सगळं हे कामकाज चालू आहे?
<clears throat> Digvijay Motors हे आमचं गेली 25 वर्षापासून शोरूममध्ये टू व्हीलर हिरो कंपनीचं शोरूम आहे. 1997पासून ह्या व्यवसायात मी आहे. 97पासून काम करता करता कस्टमरचा जो विश्वास मिळाला आहे, त्या विश्वासाच्या जीवावर आम्ही जोशीवाडीच्या शोरूमवरून इथे बाबुराव नगरला बायपासला एकदम हायवेला कस्टमरच्या सुविधेसाठी त्याचं एक्सपॅन्शन केलं आणि मोठ्या प्रमाणात इथे कस्टमरला त्याची गैरसोय होऊ नये म्हणून त्या कस्टमरसाठी आम्ही मोठ्या शोरूम बनवलं. आज हिरो कंपनीची डेस्टिनी एक्सटेक म्हणून नवीन मॉडेल आज लॉन्च झालं आहे. त्यानिमित्त आम्ही PI Kenjale साहेबांना बोलवलं होतं. डेस्टिनीमध्ये तीन व्हर्जन आहेत, destiny VX, destiny ZX आणि डेस्टिनी ZX plus. ग्राहकांसाठी एकदम स्कूटरमध्ये अतिशय उत्कृष्ट मॉडेल आलेलं आहे, ज्याचं मायलेज चांगलं आहे, टेक्निकली चांगलं आहे आणि लुकसुद्धा चांगला आहे. ह्या मॉडेलची डिलिव्हरी ग्राहकांनी घेतली तो गाडी चालवताना अगदी मनापासून खुश राहील, हा माझा पूर्ण विश्वास आहे मॉडेल. अशा पद्धतीने आम्ही ह्या मॉडेलसाठी बाकी after sales guarantee, warranty, service या गोष्टी खाली आमच्याकडे वर्कशॉप पण आहे. म्हणजे कुठलेही <clears throat> technical problem आला तर आमच्याकडे मोठ्या प्रमाणात वर्कशॉपची सुविधा आहे.
हिरो मोटोकॉर्प ही एक अशी सर्वात जास्त मॅन्युफॅक्चरिंग करणारी कंपनी आहे आणि या कंपनीनं नुकतेच स्कूटरमध्ये 125 म्हणजे 125 CCमध्ये एक नवीन स्कूटर लॉन्च केलेले आहे आणि ही स्कूटर या स्कूटरच्या अनावरणासाठी सर्व आपण उपस्थित आहोत. तर याच्याबद्दल एक थोडीशी मी माहिती सांगतो. याच्यामध्ये एक आहे VX model, त्याच्यानंतर ZX model एक आहे आणि ZX plus, असे तीन व्हेरियंटमध्ये सहा कलरमध्ये ही गाडी उपलब्ध आहे. याच्यामध्ये याची जर एक्स शोरूम पाहिली आपण तर सर्वात बेसिक जे आहे VX, त्याची 81,000 रुपयापासून स्टार्ट होते आणि ऑन रोड ते आपल्याला 1 लाखापर्यंत जाते. म्हणजे 125 CCमध्ये 1 लाख रुपयाला आत्ताच्या कॉम्पिटिशनमध्ये कुठलीच मॉडेल अवेलेबल नाही आहे, जे की हिरो मोटोकॉर्पने सगळ्यात कमी प्राईस ठेवून सगळ्यात चांगलं प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हा सर्वांना होप्स आहेत की या गाडीची जास्तीत जास्त सेल होईल आणि मला असं एक खात्री आहे की जसं सगळे आपण जमलात तर आपण आपल्या कुटुंबातील मित्रांना, नातेवाईकांना सांगताल की या गाडीबद्दल एक वेळेस येऊन शोरूमला येऊन टेस्ट राईड या, एक अनुभव घ्या. टेस्ट राईडसाठी डेमो मॉडेल आहे आणि हे टॉप मॉडेलमध्ये येतं. हे ZX प्लसमध्ये आहे. हे स्विच ऑन केलं आहे सर, आपण याचं स्टार्ट करावं असं. त्याच्यामध्ये बेसिकमध्ये डिजिटल मीटर आहे, परत प्रोजेक्टेड हेडलॅम्प आहे, डिस्क ब्रेकमध्ये अवेलेबल आहे. प्लस तुम्हाला याच्यामध्ये याचं जे डिझाईन आहे मेटल बॉडीमध्ये येतं. त्याच्यानंतर ॲल्युमिनियम हे स्टार्टर बटन हे खूप चांगलं दिलेलं आहे. त्याच्यानंतर फुल्ली LED projector headlamp आहे, म्हणजे याची जी लाईट आहे LED हेडलाईटमध्ये दिलेली आहे, त्याच्यावरून आपल्याला ब्राईटनेस, विजिबिलिटी क्लिअर होईल. त्याच्यानंतर याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी सर, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी पण दिलेली आहे. आपल्या मोबाईलमध्ये जर फोन आला किंवा आपण मोबाईल खिशात असतो, आपल्या लक्षात येत नाही, तर याच्यामध्ये तो नंबर किंवा तो मेसेज इथं डिस्प्ले होतो, तर आपल्याला लक्षात येतं की कोणाचा फोन आहे. ते आपण फीचर्स दिलेला आहे. कॅन्सल विंकर्स. आता ॲटो कॅन्सल विंकर म्हणजे काय? ज्यावेळेस आपण राईट टर्न किंवा लेफ्ट टर्न घेतो त्यावेळेस आपण हे इंडिकेटर बटन दाबतो. जसं आपण इंडिकेटर बटन दाबलं आणि आपण सपोज लेफ्टला गेलो आणि परत स्ट्रेट झालो तर ते ऑटोमॅटिकली बंद होतं. I press technology पण आहे. जसं आता ऑटोमॅटिक गाडी बंद झाली, गाडी कोणी बंद केली नव्हती, आता गाडीचा क्लच दाबला आणि गाडी एक्सिलेटर दिला, गाडी चालू होते. हे एक I press टेक्नॉलॉजीचं चांगलं फीचर्स आहे हिरो मोटोकॉर्पचं. तीन मॉडेल, हे ZX model आहे. एक शिवा म्हणून आहे सर, तुम्ही या येतो समोर. त्यांनी गाडी खरेदी केलेली आहे. हे व्यक्तिमत्व असं आहे की आतापर्यंत त्यांनी या शोरूममधून कमीत कमी 50 गाड्या घेतल्या असतील रेफरन्स.